पहिले लोकांचं कसं होतं की बाबा प्रवास जे करायचे तेव्हा वाहनं एवढी नव्हती, त्यामुळे लांबचे प्रवास जे असायचे ती बैलगाडी ह्या गाडीने अशा सगळा प्रवास व्हायचा. जो काही थकवा असायचा तो थकवा घालवण्यासाठी गुळ पाणी, गुळ शेंगा हे दिलं जायचं. का तर गुळामध्ये आपली जी काही शक्ती गेलेली आहे, जी आपली ताकद कमी झालेली आहे, ती भरून काढायची ताकद ही गुळामध्ये आहे. आणि हे आपल्या सगळ्यांना माहीत आहे, माहीत आहे की नाही? खरं तरीसुद्धा आम्ही काय खात नाही, गुळ खात नाही, शेंगा खात नाही. मग आता जर खात नसाल तर जरा जरा खायला चालू करा आणि पोरांना तर सवयी लावा. आता निदान पोरांना सवयी लावा, पोरं घेऊ देत शेंगा, गुळ शेंगा खाऊ देत. का तर डॉक्टर सुद्धा जर कॅल्शियम कमी पडत असेल तर त्याच्यावर औषध हेच सांगतात की गुळ आणि शेंगदाणे खायचे असतात. आणि शक्यतो कच्चे शेंगदाणे, पित्ताचा फार त्रास असेल तर भाजलेले शेंगदाणे आणि गुळ खावा, पण गुळ आणि शेंगदाणे हे खायलाच पाहिजेत, म्हणजे कॅल्शियम वाढत नाही. म्हणजे आपल्या साध्या साध्या ह्या ज्या गोष्टी आहेत ह्या आपल्याला दवाखान्यापासून, औषधांपासून लांब ठेवू शकतात. खरं आपणच ह्या गोष्टी करत नाही आहे, ह्या सगळ्या गोष्टी बाजूला केलेल्या आहेत. पूर्वीचे लोक जे होते हे सगळं करत होते. खरं आता आम्ही काय करायला लागलो की त्यांना खुळ्यातनं काढायला उठलोय, खुळ्यातनं काढतो आम्ही त्यांना. मग ही जुनी घरं, जशी मी म्हणलं ना, जुनी घरं गेली, जुन्या घरातल्या चुली ज्या होत्या ह्या सुरुवातीला नवीन घर बांधल्यानंतर कोणाकोणाच्यात काय झालं, सासू सासरे जर वयस्कर असतील त्यांच्या हट्टासाठी एखादं शेड करून तिथं चूल ठेवली जायची, पण हळूहळू ती शेड पण गेली आणि ती चूल पण गेली, ते घालवलंच त्यांनी. बरं, ह्या गोष्टी एक ठीक आहे हो, शेवटी ती मातीची चूल आहे, तुम्ही घालवलात हे ठीक आहे, पण काही लोकांनी तर इतका कहर केलाय की बाबा आमच्या बंगल्याला माणसंच शोभत नाहीत म्हणून घरातली म्हातारी माणसं सुद्धा तुम्ही बाहेर काढायला मागे पुढे बघेना. म्हणजे असलं तुम्ही घर कसलं बांधलंय की बाबा ज्याचा पायाच खरा तर तुमचे ही म्हातारी माणसं ही आहे, ह्यांनाच तुम्ही घरातून बाहेर काढायला उठलात. बऱ्याच ठिकाणी असं झालेलं आहे. आणि म्हणूनच खरं तर हे वृद्धाश्रम वगैरे झाले ह्याच्यामुळंच झालेले आहे, तिथं नेऊन ठेवतात सगळ्यांना, का तर आमच्या घराला शोभा. पण एक लक्षात ठेवा, तुम्ही घर किती जरी करोडोचं घर बांधलात, लाख त्याच्यात लाइटिंग जरी लावल्यात, तर लाईट गेल्यानंतर देवासमोर जी पंती तेवत असते, जे निरांजन असतं, त्याची भरपाई कुठलीही लाईट करू शकत नाही, लक्षात ठेवा. आणि हे जे देवासमोरचं निरांजन आहे, ते तेवतेली जी पंती आहे ना, ती ही म्हातारी माणसं आहेत, ही गरजेची आहेत. आणि म्हणून त्यांना पहिला सांभाळा, त्यांना जपा, हे खरं तर मुळात आहे. आणि आपला धर्म मुळात हेच सांगतो की तुमचा आपला धर्म जैन धर्म आहे, हा आचरणात दिसला पाहिजे, दाखवायला नाही आहे, तुमच्या आचरणात पाहिजे तो.
तुम्ही दिवस रात्र मंदिरातच बसून राहिलात, मोठी मोठी सगळ्यात भारीतली महागातली फळं आणून ओवाळलात म्हणून नाही होत ते. तुमचा धर्म तुमच्या आचरणात पाहिजे. ओवाळायला तुम्ही दिवसभर इथं बसलाय आणि मनात मात्र सगळे घरातली चिंता चालली आहे, दुसऱ्या कुणाविषयी काय तर चिंता लागलाय, काय उपयोग त्याचा? ते महत्वाचं नाहीये. तुम्ही मनापासून आतून जे काय करणार, आतून फक्त भगवंतांसमोर रिकाम्या हाताने जर येऊन इथं माथा टेकलात आणि ह्या ज्या गोष्टी जर केलात, सगळे आपले धर्म त्याच्यात येतात ते. आणि हे करायला पाहिजे खरं तर. ह्या वयस्कर माणसांच्यावरच तुम्हाला एक छोटीशी गोष्ट सांगते. <coughs> एका मुलाचं एका मुलीवर प्रेम जमतं, दोघांचं प्रेम प्रकरण चालू असतं. मग शेवटी ह्या ह्याच्यापर्यंत जातं की बाबा आता ह्यांना लग्न करायचं आहे, दोघांना त्यांना लग्न करायचं असतं, त्या मुलगा आणि मुलगीला. जागे आहे का पाठीमागं सगळे? आहात ना? हा, नाही नाहीतर आणि पेंगाल चालू होईल हळूहळू.
नाही नाही, तिने आहेत अजून. तिने जरा आज हसा लागल्या, नाहीतर कुठं काय.
तर जे मुलगा आणि मुलगी त्यांचं जे प्रेम जमतं, ह्यांचं लग्न करायचं असं ठरतं त्यांचं स-, लग्नासाठी. मग त्या मुलीच्या घरी सगळे मागणी घालायला जातात, सांगायला जातात की बाबा ह्यांचं प्रेम प्रकरण आहे आहे म्हणतात, लग्न करून घ्यायचं आहे म्हणतात, तर यांचं आपण लग्न करून देऊया. त्या मुलाच्या वडिलांना खरं तर त्या मुलाला मुलगी द्यायची नसते, त्यांची इच्छा नसते. पण सगळ्यांच्या समोर आता नाही पण म्हणता येत नाही, मुलगी पण हट्ट धरून बसले म्हणून ते हो म्हणतात. पण त्यांनी काय करतात, एक अट ठेवतात. नीट लक्ष देऊन ऐका. ते मुलीचे वडील त्या मुलांच्या सगळ्या माणसांच्या समोर एक अट ठेवतात. ती अट असती अशी असते की बाबा मुलाच्या लग्नाच्या वेळेला तुम्ही जेव्हा वऱ्हाड घेऊन याल तेव्हा त्याच्यामध्ये एकही वयस्कर माणूस किंवा स्त्री, म्हणजे वयस्कर वऱ्हाडी कुणीही नको, सगळी तरुण मंडळी पाहिजे, तरच मी मुलगी माझी देणार. मग जरा वयस्कर मंडळी जे असतात आमच्या काकांच्या सारखे वाटणार ना ते असलं कसलं काय हे नियम ठेवायला लागलेत, नको आपल्याला मुली, चला जाऊया, असं व्हायला चालू होतं. मग त्यांना जरा कुणीतरी सांगून सवरून जरा गबसतो, अरे म्हणतात जाऊ दे, शेवटी पोरगा पोरगीचं त्यांचं एकावर मेकावर जीव आहे, लग्न होऊ दे तिकडे करूया, नको तर आपण येऊन काय करायचं आहे इथं, पोरगी आपल्याच घरला येणार आहे ना, असं करून सगळी गप बसवतात, सगळ्या म्हाताऱ्यांना गप बसवतात. आणि शेवटी हे सगळे हो म्हणतात की बाबा आमच्या वराडामध्ये कुणीही वयस्कर माणूस येणार नाही, आम्ही सगळे तरुण मंडळी लग्नाला येऊ म्हणतात. ठीक आहे, झालं लग्नाचं ठरतं, सगळं होतं, मुलीच्या गावालाच लग्न असतं, मुलाकडचं वराड जायला तयार होतंय, सगळे सगळे जाणार असतात, सगळ्या म्हाताऱ्यांना समजून सांगितले असल्यामुळे कुणी तयार होत नसतं. पण एक काय होतं बघा, त्या मुलाचे जे आजोबा असतात फार हट्टी असतात, ते ते म्हणतात मी येणारच.
मला कसं बी न्या, खरं मी येणारच, मी त्याशिवाय लग्नाला जाऊच देणार नाही, नातवाचं लग्न मला बघायचं, मी येणारच. आता काय करायचं, किती काय काय सांगतात तर ते आजोबा काय ऐकायला तयार होत नाहीत. मला कसंही न्या, लपवून न्या, झाकून न्या, कसंही न्या, खरं मी येणारच. मग शेवटी काय करतात, ते अगदीच ऐकत नाहीयेत, आपल्याला जायचं तर आहे पुढं म्हणतात आणि त्या आजोबांना गाडीमध्ये लपवून त्यांना लग्नाला नेलं जातं. बघा लग्नाला जातात, तिथं गेल्यानंतर एक ठराविक अंतर गाड्या थांबवल्या जातात ना, गाड्या थांबवतात, बाकीचे सगळे लोक पुढं जातात की सांगायला, म्हणजे आता वऱ्हाड आमचं आलंय आणि लग्नासाठी म्हणून. त्या मुलीचे बाबा म्हणतात नाही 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 म्हणतात, अं, मला लग्न करायचं नाही आहे माझ्या मुलीचं. ही विचारतात, अहो असं काय म्हणताय म्हणलं, तुम्ही सांगितल्याप्रमाणे आम्ही आम्ही वयस्कर कुणीही माणूस आणलेला नाही आहे, आमच्या ह्याच्यात कोणच नाही आहेत म्हातारे, आणि त्यामुळे लग्न का नाही म्हणताय? नाही म्हणतात माझी अ-, अजून एक माझी इच्छा आहे ती पूर्ण करायला पाहिजे. तर कोणती इच्छा? तर आमच्या ह्या गावापासून एक छोटीशी नदी व्हायला लागली, छोटीशी नदी व्हायला लागली आहे. त्या नदीमध्ये जे काही पाणी वाहतंय त्या पाण्याच्या जागेला दूध व्हायला पाहिजे, मग मी माझी मुलगी देणार. बघा काय सांगितलं त्यानं, त्या नदीतलं जे काही पाणी आहे त्या पाण्याच्या जागेला जर दूध व्हायला चालू झालं तर मी माझी मुलगी तुमच्या मुलग्याला देणार. आता ह्या पोरांनी डोक्याला हात लावला, आता त्या नदीत पाणी, आता दूध कसं व्हायला सोडायचं आहे त्या नदीत. ही पोरं म्हणतात हे काय म्हणजे द्यायचंच नाही आहे म्हणतात, हिने सगळं नाटक केल्यात, चला आता जाऊया म्हणतात. सगळी परत येतात. मग या गाड्या जिथं लावलेल्या असतात तिथं सगळे परत येतात आणि गाडीत सगळी बसत असतात. सगळा गोंधळ ऐकून ते आजोबा लपून बसलेले, ते नाही एक कोणाला तरी आठवण येते, अरे ते आजांना गाडीत लपवलंय की ते मरतील बिरतील तिथं बिचारे घुसमटून त्यांना काढा बाहेर, आता काय लग्न मोडलंयच की म्हणतात. मग त्या आजोबांना बाहेर काढतात, ते आजोबा विचारतात काय झालं, झालं का लगीन? मग हे म्हणतात नाही नाही लग्न काय झालं नाही, आपण परत चाललोय, वऱ्हाड परत घेऊन चाललोय. मग ते आजोबा विचारतात का वऱ्हाड आपण परत घेऊन चाललोय? मग ही पोरं सांगतात सगळं की बाबा त्यांनी अट काय ठेवलेली आहे. मग ते आजोबा म्हणतात मी एक सांगतो की नाही तेवढाच निरोप त्यांना नेऊन द्या जावा, बघा लग्न होतंय का नाही. मग ही पोरं त्या आजोबांचं ऐकून पुन्हा निरोप द्यायला जातात. ह्याने निरोप काय देत-, देतात सांगा त्यांना, त्या मुलीच्या बाबाला, आमच्याकडे दूध तयार आहे, फक्त तुम्ही त्या नदीतलं पाणी उपसून काढा, आम्ही दूध व्हायला सोडतो. तुम्ही पाण्याच्या जागी दूध व्हायला पाहिजे म्हणून सांगितलं की नाही, मग पाणी काढून घ्यायचं काम तुमचं आहे, तुम्ही पाणी काढून घ्या, आम्ही दूध व्हायला चालू करतो, तेवढं दूध आम्ही त्याच्यात ओततो म्हणून सांगतात. हे सांगितल्याबरोबर ते मुलीचे बाबा म्हणतात ह्यांच्यामध्ये कोण का होईना म्हातारा असायलाच पाहिजे, त्याशिवाय हे होणारच नाही. हा उपाय ह्यांना सुचलाच कसा, ह्यांच्यात कोण तर म्हातारा आहे शोधाच म्हणतात ते. म्हणजे कसं असतं बघा की जिथं खरोखर आपलं खुटतं, आपलं ज्ञान खुटतं, तेव्हा हे जे वयस्कर अनुभव, जे पावसाळे खाल्लेले लोक आहेत की नाही, हे उपयोगाला येतात तिथं. म्हणूनच म्हणतात की घरात पाहिजे.
म्हातारा माणूस घरात पाहिजे म्हणताना ह्या लोकांना जपायला, का तर पुद पुस्तक वाचून आम्ही म्हणतो आम्ही एवढं ज्ञान घेतलं, एवढं शिकलो, एवढं घेतलं, ही पदवी घेतलं, ती पदवी घेतलं. खरं पुस्तकातलं ज्ञान आहे ते आपल्या आयुष्यात किती वापरात येतं? पाच टक्के सुद्धा नाही, पाच टक्के सुद्धा येत नाही आहे त्यातलं. ठराविकच कुठंतरी, नाहीतर नाहीच. सगळ्या गोष्टी ज्या आहेत ह्या व्यवहारावर आहेत, हे ज्ञानावर आहेत, अनुभवावर आहेत. आणि हे लोक पावसाळा खाल्लेले हे उपयोगाचे असतात. म्हणूनच ह्यांच्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, आणि आपला धर्म हेच सांगतोय की बाबा ह्या गोष्टी करा तरच तुम्हाला पुण्य मिळणार आहे. बाकीच्या गोष्टी नंतर येतात सगळ्या. जे भौतिक सुख आहे हे नंतर आहे.